नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आज दिनांक 19 जून 2024 आणि आजच्या व्हिडिओमध्ये काल उशिरापर्यंत अपडेट झालेले आपल्या हाती आलेले राज्यातील तुरीचे बाजारभाव कसे राहिले, सध्या तुरीला काय बाजारभाव मिळत आहे, आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, पहिली बाजार समिती आहे बार्शी. या ठिकाणी कमीत कमी दर 10,700 रुपये, सर्वसाधारण दर 10,700 रुपये आणि जास्तीत जास्त दरसुद्धा 10,700 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर पुढील बाजार समिती राहुरी वांबोरी, कमीत कमी दर आहे 11,300 रुपयापर्यंत, जास्तीत जास्त दर 11,500 रुपये आणि सर्वसाधारण दर 11,380 रुपये. त्यानंतर पैठण, कमीत कमी दर 10,401 रुपये, जास्तीत जास्त दर आहे 11,000 रुपये आणि सर्वसाधारण दर या ठिकाणी 10,550 रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे भोकर, कमीत कमी दर 8,100 रुपये, जास्तीत जास्त दर निघत आहे 10,305 रुपये आणि सर्वसाधारण दर 8,702 रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे कारंजा, आवक आहे मित्रांनो 650 क्विंटलची, कमीत कमी दर या ठिकाणी निघालेला आहे 10,500 रुपये, जास्तीत जास्त दर 12,015 रुपये आणि सर्वसाधारण दर 11,795 रुपये. त्यानंतर मानोरा, आवक आहे 140 क्विंटलची, जास्तीत जास्त दर 11,975 रुपयापर्यंत, कमीत कमी दर आहे 9,600 रुपये आणि सर्वसाधारण दर 10,490 रुपये. त्यानंतर मालेगाव जिल्हा वाशिम, आवक आहे 100 क्विंटलची, जास्तीत जास्त दर 11,700 रुपये, कमीत कमी दर आहे 11,230 रुपये आणि सर्वसाधारण दर 11,450 रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती हिंगोली, तूर गज्जर, आवक आहे 110 क्विंटलची, कमीत कमी दर 11,000 रुपये, जास्तीत जास्त दर निघालेला आहे 11,500 रुपये आणि सर्वसाधारण दर या ठिकाणी 11,200 रुपयापर्यंत. त्यानंतर अकोला बाजार समिती, आवक आहे मित्रांनो 600 क्विंटलची, जास्तीत जास्त दर 12,440 रुपये, सर्वसाधारण दर 10,800 रुपये आणि कमीत कमी दर 9,230 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे अमरावती, आवक आहे 1596 क्विंटलची, कमीत कमी दर 11,200 रुपये, जास्तीत जास्त दर 11,950 रुपये आणि सर्वसाधारण दर 11,550 रुपये. त्यानंतर यवतमाळ, आवक आहे 70 क्विंटलपर्यंत, कमीत कमी दर 10,700 रुपये, सर्वसाधारण दर या ठिकाणी निघालेला आहे 11,195 रुपये आणि जास्तीत जास्त दर 11,950 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे मालेगाव, आवक आहे 3 क्विंटलची, कमीत कमी दर 7,500 रुपये, जास्तीत जास्त दर 11,800 रुपये आणि सर्वसाधारण दर या ठिकाणी 9,600 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे चिखली, आवक आहे 55 क्विंटलची, जास्तीत जास्त दर 11,300 रुपये, सर्वसाधारण दर 10,400 आणि कमीत कमी दर 9,560 रुपये. त्यानंतर नागपूर, आवक आहे 500 क्विंटलची, कमीत कमी दर 10,500 रुपये, जास्तीत जास्त दर निघत आहे 11,951 रुपये आणि सर्वसाधारण दर 11,588 रुपये प्रति क्विंटल.
त्यानंतर पुढील बाजार समिती आहे हिंगणघाट, जिल्हा वर्धा. आवक आहे मित्रांनो 750 क्विंटलची. कमीत कमी दर 8,900 रुपये, जास्तीत जास्त दर 12,030 रुपये आणि सर्वसाधारण दर 10,220 रुपये. त्यानंतर अमळनेर, आवक आहे 15 क्विंटल. कमीत कमी दर 10,000 रुपये, जास्तीत जास्त दर 11,000 रुपये आणि सर्वसाधारण दर 10,500 रुपये. त्यानंतर चाळीसगाव, आवक आहे 16 क्विंटलची. कमीत कमी दर 8,000 रुपये, जास्तीत जास्त दर 10,460 रुपये आणि सर्वसाधारण दर 10,000 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर पाचोरा तूर लाल, आवक आहे 10 क्विंटल. कमीत कमी दर 9,400 रुपये, जास्तीत जास्त दर 10,100 रुपये आणि सर्वसाधारण दर 9,600 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर पुढील बाजार समिती हिंगोली खानेगाव नाका, आवक आहे 12 क्विंटलची. कमीत कमी दर 11,600 रुपये, जास्तीत जास्त दर 11,800 रुपये आणि सर्वसाधारण दर 11,700 रुपये. त्यानंतर जिंतूर, कमीत कमी दर 8,100 रुपये, जास्तीत जास्त दर 11,150 रुपये आणि सर्वसाधारण दर 10,850 रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती मलकापूर, आवक आहे मित्रांनो 1000 क्विंटलची. कमीत कमी दर 10,000 रुपये, जास्तीत जास्त दर 12,020 रुपये आणि सर्वसाधारण दर 11,400 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे वणी, जिल्हा यवतमाळ. कमीत कमी दर या ठिकाणी 10,305 रुपये, सर्वसाधारण दर निघालेला आहे 11,000 रुपये आणि जास्तीत जास्त दर 11,550 रुपये. त्यानंतर सावनेर, जिल्हा नागपूर, आवक आहे 315 क्विंटल. कमीत कमी दर 11,150 रुपये, जास्तीत जास्त दर 11,435 रुपये आणि सर्वसाधारण दर 11,325 रुपये. त्यानंतर अंबड वडीगोद्री, आवक आहे 10 क्विंटलची. जास्तीत जास्त दर या ठिकाणी 10,650 रुपये, कमीत कमी दर 7,000 रुपये आणि सर्वसाधारण दर 9,500 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे सेलू, आवक आहे 8 क्विंटलची. जास्तीत जास्त दर 11,400 रुपये, कमीत कमी दर 11,100 रुपये आणि सर्वसाधारण दर या ठिकाणी 11,200 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे लोणार, आवक आहे 22 क्विंटलची. कमीत कमी दर 10,000 रुपये, जास्तीत जास्त दर 11,710 रुपये आणि सर्वसाधारण दर 10,855 रुपये. त्यानंतर तेल्हारा, आवक आहे 130 क्विंटल. कमीत कमी दर या ठिकाणी 10,800 रुपये, सर्वसाधारण दर 11,400 रुपये आणि जास्तीत जास्त दर 11,735 रुपये. त्यानंतर आंबेजोगाई, कमीत कमी दर 10,000 रुपये, सर्वसाधारण दर या ठिकाणी मित्रांनो 10,200 रुपये आणि जास्तीत जास्त दर 10,600 रुपये. त्यानंतर उमरगा, कमीत कमी दर 11,200 रुपये, जास्तीत जास्त दर 11,500 रुपये आणि सर्वसाधारण दर 11,300 रुपये. त्यानंतर नेरपरसोपंत, जिल्हा यवतमाळ, कमीत कमी दर आहे 9,000 रुपये, जास्तीत जास्त दर 11,355 रुपये आणि सर्वसाधारण दर 10,800 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर पुढील बाजार समिती दुधनी, आवक आहे मित्रांनो 65 क्विंटलची. कमीत कमी दर 10,000 रुपये, जास्तीत जास्त दर 11,650 रुपयापर्यंत आणि सर्वसाधारण दर 10,825 रुपये. त्यानंतर वर्धा, तूर लोकल आवक आहे 15 क्विंटल, कमीत कमी दर 10,250 रुपये, जास्तीत जास्त दर 11,375 रुपये आणि सर्वसाधारण दर 10,950 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे काटोल, जिल्हा नागपूर. जास्तीत जास्त दर 11,141 रुपये, कमीत कमी दर आहे 10,651 रुपये आणि सर्वसाधारण दर 10,800 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे जालना. तुरीचा वाण पांढरा, आवक आहे 70 क्विंटलची, जास्तीत जास्त दर 11,201 रुपये, कमीत कमी दर आहे 9,000 रुपये आणि सर्वसाधारण दर या ठिकाणी 10,510 रुपये प्रति क्विंटल. तर हे होते मित्रांनो काल उशिरापर्यंत अपडेट झालेले आपल्या हाती आलेले राज्यातील तुरीचे बाजारभाव. आपल्या तालुक्यात आपल्या जिल्ह्यातला तूर बाजारभाव असेल तर कमेंटमध्ये कळवा. चॅनलला नवीन असा जरूर सबस्क्राईब करा, जेणेकरून हवामान अंदाज, शेतमालाचे बाजारभाव आणि शेतीविषयक माहितीसाठी तुम्हाला वेळोवेळी व्हिडिओची अपडेट मिळत राहील. भेटूया नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार.